मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या वेबसाईटवर सेल्फी कसा अपलोड करावा? सर्वप्रथम क्रोम या ब्राउझरवर यायचं आहे. त्यानंतर W W dot M A H A C M letter dot in हे आपण टाईप करायचं आहे. त्यानंतर रजिस्ट्रेशनचं पेज ओपन होईल. रजिस्ट्रेशनवरील सर्व नियम आपण काळजीपूर्वक वाचायचे आहेत. त्यानंतर रजिस्टर या बटनवर क्लिक केल्यानंतर पुढचं पेज ओपन होईल. सर्वप्रथम आपला चालू मोबाईल नंबर टाकायचा आहे त्या ठिकाणी. कोणता? चालू मोबाईल नंबर टाकल्यानंतर पुन्हा एकदा मोबाईल नंबर टाकायचा आहे, कन्फर्म मोबाईल नंबर. त्यानंतर खाली दिलेला कॅप्चा त्या ठिकाणी टाकायचा आहे. कॅप्चा टाकून घेतल्यानंतर कंटिन्यू या बट बटनावर क्लिक करायचं आहे. पुढचं पेज ओपन होईल. त्या ठिकाणी आपलं म्हणजे विद्यार्थ्यांचं पूर्ण नाव टाकायचं आहे. नाव आपण इंग्रजी किंवा मराठीत दोन्हीपैकी टाकू शकतो. संपूर्ण नाव टाकल्याच्या नंतर पुढील टॅबमध्ये शाळेचं पूर्ण नाव टाकायचं आहे, Z P P S Ghargaon. त्यानंतर दिलेल्या यादीमधून आपल्या जिल्ह्याचं नाव सिलेक्ट करायचं आहे, धाराशिव. त्यानंतर आपल्या तालुक्याचं नाव सिलेक्ट करा आणि कंटिन्यू या बटनावर क्लिक करा. पुढचं पेज ओपन होईल. त्या ठिकाणी आपल्याला आपण जे घोषवाक्य लिहिलेलं आहे त्या घोषवाक्याचा फोटो त्या ठिकाणी अपलोड करायचा आहे. आपल्या मोबाईलमध्ये जो फोटो आहे घोषवाक्याचा तो सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर तेच घोषवाक्य खाली लिहायचं आहे. या ठिकाणी शेतीला पिकवू मुलीला शिकवू हे घोषवाक्य गायत्रीने निवडलेलं आहे. शेतीला पिकवू मुलीला शिकवू. आणि शेवटी कंटिन्यू बटनावर क्लिक करा. पुढचं पेज ओपन होईल.
त्या ठिकाणी आपल्याला सेल्फी अपलोड करायचा आहे, जो की आपण अगोदरच फोटो काढलेला आहे. सेल्फी निवडल्यानंतर मुख्यमंत्री संदेश आणि स्वतःचा सेल्फी निवडल्यानंतर कंटिन्यू या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि सगळ्यात शेवटी प्रतिज्ञा येईल, त्या प्रतिज्ञेवर टिक मार्क केल्यानंतर शेवटचं सबमिट प्लीज या बटनावर क्लिक करा.